Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. मी अविकांत अशोक साळे, वय 32 वर्षे, व्यवसाय मजुरी, राहणार पनवेल, उरण, नवी मुंबई, मूळ राहणार रामपूर, तालुका जत, जिल्हा सांगली. समक्ष पोलीस ठाणेस हजर होऊन देतो वर्दी जबाब की वरील ठिकाणी मी व माझी पत्नी सौ शुभांगी असे एकत्रात राहण्यास आहे. माझी सासरवाडी विठ्ठलनगर जत येथे असल्याने मी विठ्ठलनगर जत येथे येत जात असल्याने सासरे शिवाजी बुरुटे यांचे घराशेजारील विकास अशोक कांबळे, महादेव अशोक कांबळे व सुधीर अशोक पाथरूट यांना मी ओळखतो. माझी मामी सखुबाई मारुती बुरुटे, राहणार विठ्ठलनगर जत, तालुका जत या आजारी असल्याने मी, माझी पत्नी मेहुणे सायबा शिवाजी बुरुटे, त्यांची पत्नी सौ संध्या सायबा बुरुटे असे दिनांक 21 ऑक्टोबर 2021 रोजी विठ्ठलनगर जत येथे आलो असून माझी मामी सखुबाई बुरुटे या दिनांक 24 ऑक्टोबर 2021 रोजी आजारपणाने मयत झाल्या. त्यामुळे आम्ही सर्वजण माझ्या सासूरवाडीत विठ्ठलनगर जत येथे राहिलो आहे. आज दिनांक 28 ऑक्टोबर 2021 रोजी 10:30 वाजचे सुमारास विठ्ठलनगर जत येथे सासरे शिवाजी बुरुटे यांचे घरी असताना मेहुणे सायबा बुरुटे यांची बुलेट मोटार सायकलवरून मी माझ्या मेहुणीच्या मुलांना शाळेत सोडून घरी परत आलो. त्यावेळी अचानक सासरे शिवाजी बुरुटे यांचे शेजारील विकास अशोक कांबळे, महादेव अशोक कांबळे व सुधीर अशोक पाथरूट हे हातात कोयता व कुऱ्हाड घेऊन आले. आम्हाला राजेंद्रने फोनवरून शिव्या का दिल्या, तुम्हाला लय मस्ती आली आहे, आता तुम्हाला जिवंत सोडणार नाही असे म्हणाले. त्याचवेळी सुधीर पाथरूट यांनी मला पाठीमागून पकडले व महादेव कांबळे यांनी त्यांचे हातातील कोयता माझ्यावर उगारला असता मी त्याचा हात पकडला. त्याचवेळी विकास कांबळे याने तुला जिवंत ठेवत नाही असे म्हणून त्याचे हातातील कुऱ्हाडीने डोक्यात वार केला. तो वार मी माझ्या डाव्या हाताने अडविला असता कुऱ्हाड माझ्या डाव्या हाताच्या पंजावर व दंडावर लागली. तसा मी खाली पडलो. माझ्या डाव्या हाताचे पंजावर व दंडावर रक्त येऊ लागले. तेव्हा विकास कांबळे याने त्याच कुऱ्हाडीने माझ्या जवळील बुलेट मोटारसायकलवरून मारून तिचे नुकसान करून ते सर्वजण माझे सासरे शिवाजी बुरुटेंच्या घरावर दगडे फेकून मारत बाहेर या, तुम्हाला जिवंत ठेवत नाही असे म्हणू लागले. त्यामध्ये घराचे दरवाजाचे नुकसान झाले आहे. त्यातील दगड माझे मेहुणे साहेबा शिवाजी बुरुटे यांची पत्नी सौ संध्या साहेबा बुरुटे यांना खांद्याला लागला आहे. त्यानंतर घरातून माझे मेहुणे विनायक व साहेबा हे बाहेर आल्यानंतर ते तिघे तेथून निघून गेले.
त्यावेळी माझे साडू राजेंद्र रणदिवे राहणार पुणे यांचा फोन आला की महादेव अशोक कांबळे हा माझी मुलगी प्रिया हिला मेसेज करत होता, म्हणून मी त्याला सकाळी आज फोनवरून मेसेज का करतोस असे म्हणून बजावून सांगितले आहे असे सांगितले. त्यावेळी माझी खात्री झाली की माझे मेहुणे राजेंद्र रणदिवे यांनी महादेव कांबळे याला फोन करून तू माझ्या मुलीला मेसेज का करतोस असे विचारलेचा राग मनात धरून महादेव कांबळे, विकास कांबळे व सुधीर पाथरूट यांनी संगनमत करून मला कोयता व कुऱ्हाडीने मारहाण करून जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला आहे व घरावर दगडफेक केली आहे. त्यानंतर झाले मारहाणीत माझ्या डाव्या हाताचे पंजावर व दंडावर गंभीर जखम झाल्याने मी व माझे मेहुणे ग्रामीण रुग्णालय जत येथे जाऊन औषधोपचार करून पोलीस ठाणेस तक्रार देण्यास आलो आहे. तरी दिनांक 28 ऑक्टोबर 2021 रोजी सकाळी 10:30 वाजता सुमारास मी सासरे शिवाजी बुरुटे यांचे घरी विठ्ठलनगर जत येथे असताना महादेव अशोक कांबळे, विकास अशोक कांबळे, सुधीर अशोक पाथरूट सर्व राहणार विठ्ठलनगर जत, तालुका जत यांनी महादेव कांबळे यास माझे साडू राजेंद्र रणदिवे राहणार पुणे यांनी फोन करून तू माझ्या मुलीस मेसेज का करतोस असे विचारल्याच्या कारणावरून मला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने सुधीर पाथरूट याने पाठीमागून पकडून महादेव कांबळे याने कोयत्याने व विकास कांबळे याने कुऱ्हाडीने माझ्या डोक्यात मारले असता तो वार मी माझ्या डाव्या हाताने अडविला असता माझ्या डाव्या हाताचे पंजावर व डावे दंडावर गंभीर दुखापत झाले आहे. तसेच विकास कांबळे याने कुऱ्हाडीने बुलेट मोटारसायकलवरून मारून नुकसान केले व वरील तिघांनी बाहेर या, तुम्हाला जिवंत सोडणार नाही असे म्हणून माझे सासरे शिवाजी बुरुटे यांचे घरावर दगडफेक करून दरवाजाचे नुकसान केले आहे व सौ संध्या साहेबा बुरुटे यांना दगड मारून जखमी केले आहे. म्हणून माझी त्यांचे विरुद्ध फिर्याद आहे. माझ्या वरील वर्दी जबाब माझे मेहुणे विनायक शिवाजी बुरुटे यांनी वाचून दाखविला. तो माझे सांगणेप्रमाणे संगणकावर टंकलिखित केला असून तो बरोबर आहे. हा दिला वर्दी जबाब.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.